सन्माननीय वाचनपीठ, या वाचनपीठावर उपस्थित सर्व सर्व सन्माननीय मान्यवर, या कौतुक सोहळ्यासाठी वाचनावर नितांत प्रेम करणारे माझे सर्व बालवाचक, वर्षभरात खूप आपण पुस्तकं वाचली आणि आज अभिव्यक्त होण्यासाठी, त्या ज्ञानाचं अभिव्यक्तीकरण करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलेले आहात. या कार्यक्रमाच्या संमेलन अध्यक्षा कुमारी कल्याणी आडे, ज्या लेकरानं शंभर दीडशे पुस्तकं वाचली, वाचलीच नाही तर त्याच्यावर बोलली आणि त्याला मार्गदर्शन करणारे तितके तोलामोलाचे गुरुजी, त्यासोबत आजची स्वागत अध्यक्ष भक्ती घांडगे आणि या सर्वांच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारण्यासाठी कितीही कामं असली तरी आम्ही मागच्या वर्षभरापासून पाहतोय लेकरांचा, विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आणि गुणवत्तेसाठी ज्यांचा सकारात्मक आणि पॉझिटिव्ह थिंकिंग असते असे आपले कुटुंब प्रमुख आदरणीय श्रीमती नतिशा माथुर मॅडम, आणि ज्यांच्यामुळं हा योग या सुसज्ज अशा सभागृहामध्ये या बालवाचकांना अभिव्यक्त होण्यासाठीचा मिळाला असे या कॉलेजचे प्राचार्य आदरणीय बाळासाहेबजी जाधव सर, आणि त्याचसोबत या शिक्षण विभागाची धुरा आणि विद्यार्थी प्रशासन या सर्वांमध्ये समन्वय साधणारे आमचे आदरणीय गजाननजी वाघमारे साहेब, या सर्वांच्या उपस्थितीत आज आपण या ठिकाणी दुसरं अक्षर आनंद बालवाचक साहित्य संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि खूप छान पद्धतीनं आपण या ठिकाणी दिवसभराची विविध सत्र आपण या ठिकाणी घेणार आहोत, घेत आहोत. बालकांनी शब्दाचं धन लुटावं आणि आपलं आयुष्य समृद्ध करावं. जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, समस्या, या समस्यांना मार्ग करणारे विचार आपण पुस्तकातून वाचून शिकून घ्यावे आणि आपलं जीवन समृद्ध करावं, यासाठीच आपण आज या ठिकाणी आलेला आहात. या वाचन चळवळीसाठी वाचन हाच धर्म मानून माझे सर्व गुरुजन, माझे दादा ताई स्वयंप्रेरणा, निस्वार्थीपणानं कोणतीही अपेक्षा, मान सन्मान न बाळगता पदरमोड खर्च करून, वेळ खर्च करून, फक्त शाळेच्या वेळातच नाही तर सुट्टी असू द्या, काही असू द्या, या वेळात ही माणसं सतत या लेकरामध्ये वाचनाचे गुण पेरतात आणि त्याच्यामुळे ही लेकरं आज शंभर दोनशे तरी पुस्तकं वाचतायत. शंभर पुस्तकं वाचणारे आहेत का रे कुणी इथं? आहेत शंभर पुस्तकं वाचणारे? वा, वर्षभरात फक्त वाचतायत का लिहितात पण त्याच्यावरती समीक्षण करतायत का, परीक्षण करतायत का? फक्त वाचतायत, लिहितायत की नाही? वाचणार का मग? कुणासाठी वाचायचंय?
तुमच्यासाठी वाचायचंय, तुमच्या आई वडिलांसाठी वाचायचंय, या समाजासाठी आणि या देशासाठी वाचायचंय. जे प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी आम्हाला आम्हाला शब्दांची गरज आहे. ही शब्द संपत्ती आम्हाला पुस्तक वाचनातून मिळेल. आणि म्हणून आम्हाला अभिमान वाटतो की या वयातही हे शंभर, दोनशे, तीनशे पुस्तकं वाचतायत आणि त्याच्यावर लिहितायत, बोलतायत, वेगवेगळे उपक्रम करतायत आणि स्वतःच वाचत नाही तर आमच्या स्वतःच्या कुटुंबालाही वाचनासाठी आता प्रेरित करतायत. सहकुटुंब वाचन करूया. आणि म्हणून या सन्मान करण्यासाठी अशा गुरुजनांचा सन्मान झाला पाहिजे. म्हणून या बाल साहित्य नगरीला आम्ही बजरंग गिल्ला सरांचं नाव दिलं की ज्यांच्या पुढे खरंच आम्हाला नमन करावं असं वाटतं. सुभाष चिंचाले सर सारखे असतील, जिथं प्रकाश मोहकरे सरासारखी माणसं आहेत ज्यांनी एक एक दोन दोन शाळा उभा केल्या, आयुष्य वीस वीस वर्षापासून आम्ही पाहतोय सातत्यानं ते काम करतायत. आमचे सगळे मित्रमंडळी आहेत त्याच तडफेनं छानपैकी काम करतायत. आणि या सर्वांच्या पाठीवरती आज आपलं बिझी शेड्यूल असताना सुद्धा तुम्ही वेळ दिला हे आम्हाला फारच अभिमान वाटतो. आणि तुमचं करावं तितकं खरंच आम्ही तुमच्या ऋणात आहोत. तुमचं अभिनंदन, कौतुक आणि यासाठी वेळ दिला. मी माझं प्रस्ताविक जास्त न लांबवता शेवटी एवढंच म्हणेल, ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ आमुच्या हाती, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती, या ग्रंथाच्या तेजामधून जन्मा येते क्रांती, या ग्रंथाच्या तेजामधून जन्मा येते क्रांती, ग्रंथ शिकविती माणुसकी अन ग्रंथ शिकविती शांती, ग्रंथ शिकविती माणुसकी अन ग्रंथ शिकविती शांती. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचे ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.